अरे झालं का नाही जयश्री तुझं? बास कर की.
काय म्हणला?
झालं का नाही बेल तोडायचं तुझं? बास कर.
अहो बेल थोडा थोडी द्या, पूजा करायची राहिली, एकतर उशीर झालाय.
मला उशीर व्हायला लागलाय, तू शाबू कर की.
करते की शाबू, तुम्हाला दम नाही का?
कर बरं शाबू, उशीर होतंय परत. बाजार बेल तोडायचा, बेल तोडायचं बास की.
आ थोडू दे थोडा.
शाबू कर, मला उशीर होतोय परत जायला.
आ
उशीर होतोय का मला जायला?
मग बेलाची पानं कसली आले दाजी, बघितलं का बेल केवढं झालं आपलं.
चांगला मोठा आला बेल.
ते खालचं फट काढावं लागते, तो टेकलंय खाली.
हां, वरनं जरा हे झालं ना, खाली फडी टेकले जरा.
हा मग तुम्ही म्हणता श्रावण महिना जवळ आलाय, थांब थोडं.
श्रावण महिना आला जवळ आता.
तसं फट तोडायचं पाप वाटतंय हा का ना?
हां, तोडायचं नाही फडी आता, श्रावण महिना जवळ आलाय ना, त्याच्यामुळे राहून दे.
हं? पूजा करते. अहो काय किती छान आहे, बघितलं का पान कसं आहे?
हा, उरक बरं मग शाबू कर.
हा
शाबू कर.
शाबू
हां, मला उशीर होते परत.
हा का एक एक पान तर तिरसुळ्यासारखंच आले.
चांगला आलाय, चांगला आलाय बेल.
हा बघ केवढे तिकडून इकडून बघा ना केवढे वरी चांगले का बेलाचं?
चांगला आलाय बेल एकदम. हां, चांगला आलाय बेला झाड.
पुन्हा थोडी खाली टेकले, पूजा करायला बसाय नाही म्हणा तुळशीची मला.
हां,
बस कर का बेल थोडा?
बास करतो बेल तोडायचा आता.
चल
उरक की लवकर आता, रांगोळ काढाय बसली का? उशीर व्हायला मला. गुरुवार आहे आज, शाबू करायचा आहे.
थोडी राहिली व
उशीर होते परत जायचं म्हणलं तर.
करायला की शाबू करते, थांबा पाच मिनिटातच करते होय.
नंतर रांगोळ काढत बसावा, नंतर रांगोळ काढत बसावा.
हा सकाळचं काम सकाळीच गोड दिसतं दाजी,
हां,
म्हणूनच म्हणलं सकाळचं काम सकाळी गोड दिसतं. पुन्हा तुम्ही गेले रांगोळ काढून काय उपयोग?
शाबू करायचा आहे, उशीर होते परत.
बरं आहे, बस करते बाबा, तुमच्या मनात आहे तर बस करते. सकाळी ग उठोईने हात माझा कडी कोंडा, हात माझा कडी कोंडा, दारी तुळशीचा झेंडा.
आता पूजा करायला लागली.
नाही हो, झालं झालं, थांबा.
आधी शाबू कर की, उशीर होत आहे, जायचं आहे मला, गुरुवार आहे आज.
बरं बरं थांबा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
झालं का शाबू? उरक की लवकर.
अगोर किती की थांबा आता.
आधी देवपूजा करते, रांगोळ काढते, बेल तोडते, मला उशीर व्हायला लागलाय की आता किती.
होय,
हां, शाबू कर लवकर.
सकाळचं काम सकाळीच गोड दिसत. तरी सारवायचं राहिलं इथलं, ते सुद्धा घेणार होते सारवून.
सा इथं उशीर व्हायला लागला, मला जायचं असते, गुरुवार दिवस आहे आज.
देते बाबा देते, थांबा. खायला आणते काहीतरी प्लेट पाणी.
शाबू झाला का?
नाही आणि थांबा आता तर टाकलाय जरा परत द्यायचा. कसं खाता काय पोट दुखायला?
उशीर व्हायला जायचंय, गुरुवार दिवस आहे आज.
होत असते दाजी, संसार आहे, संसारात होत असतं उशीर लवकर काय असते ते. घरात चला तिकडं तिकडं वाढते आतमध्ये.
बरं बरं झाला का आता बघ हे.
थांबा जरा,
जरा दमाने होऊन दे, कच्चा बिचारा आणि शाबू बाय आलाय का घरी?
आता तुम्हालाच गडबड असते का मी थांबा म्हणते तर गडबड गडबड करायचं.
उशीर होतोय, जायचं असतंय, गुरुवार दिवस आहे आज, बाजार असतंय.
तुम्हाला घाबरले मी म्हणायत नाही काय मला उशीर होतोय म्हणून.
मग उशीर होतं म्हण, किती वेळेस म्हणलं की तुला आज गुरुवार दिवस आहे, जायचंय मला, उशीर होतोय. आता जम्मा आणि आधी बेल तोडला, परत रांगोळ काढत बसली, पूजा केली.
आज तर सकाळचं काम दाजी सकाळीच करावं लागतं. कवा बी असते बरं आंघोळ पुन्हा उशिरा काढायची.
करावं लागतं सकाळचं काम पण जरा इकडं थोडं दुसरं बी काम बघावं लागतं ना, करावं लागतं आपल्याला.
होय
झाला का शाबू?
झालं की
बाई आलाय का घरी? आला वाटतं, आंघोळीला गेला दिसतंय ते.
आंघोळ करायला आला की काम धंदा करावं लागतं सगळं.
हां
ताट आणते बसा इकडं.
बरं बरं
उतरू काय काय
झालाय का बघ आधी शाबू, कच्चा बिचारा आहे ना.
झाला नाही कसा बघा कसला झालाय मस्त झाला का?
हां
मिरच्या टाकले, हिरव्या मिरच्या कुठून टाकल्यात म्हणलं?
चांगला झाला आहे की. हां
हिरव्या मिरच्या कुठल्या?
चांगला झाला आहे, हिरव्या मिरच्या कूट टाकले.
बसा मी ताट आणते शेंगदाणे.
हां आण, उशीर व्हायला, आण बरं.
ताटाला काय लागले की बाई, बसा वाढते तुम्हाला.
बरं बरं.
काय लागले की बाबा ताटाला? गडबड असते तुमची, काय करता?
हा, बाजार बाजार लय टाकू नको, किती टाकले ते शाबू?
अहो राहू दे, खा की थोडं तरी जास्त, आता उशीर झाला म्हणून.
जास्त झाला आहे, उशीर व्हायला आहे, मला जायचं आहे कामाला. बाजारात जास्त नका वाढू.
बरं बसा इथं चला.